मी नागेश मोरवेकर. या नाटकाशी मी जोडलो गेलो जोडला गेलो तो म्हणजे माझा मित्र प्रदीप गोगटे. याचा जो नातेसंबंध आहे तो प्रदीप पटवर्धन यांच्याशी आहे. आपले जे प्रख्यात नट प्रति प्रदीप पटवर्धन यांचा तो भाचा. त्यांनी मला म्हटलं, अरे नागेश नागेशजी, मला तुमच्याकडून एक गाणं घ्या म्हणून घ्यायचं आहे. मी असा असा प्रदीप पटवर्धन यांचा भाचा. म्हटलं ठीक आहे, आणखी मला काही ओळख नको, मी तुझं गाणं गातो आहे. आणि मंदार पाटील हा अतिशय चांगला आणि सृजनशील असा म्हणजे म्युझिक डिरेक्टर आहे. त्यांनी अतिशय सुंदर चालीत हे गाणं हे केलं आणि नाटकाचं जे मर्म आहे, नाटकाचा जो गर्भित अर्थ आहे, हा सगळा त्या एका गाण्यातूनच ते म्हणजे ते शब्द ते हे गाणंच आऊट करते आणि अतिशय सुंदर आणि मजा आली ते गाणं मा म्हणायला. आणि आता आज मी हा प्रत्यक्ष ना नाट्यप्रयोग बघायला आलो आहे. बघूया ही तरुण मंडळी काय करतायत ते. पण माझी अशी खात्री आहे, ज्या उमेदीने ती ह्या क्षेत्रात, ह्या नाटकात उतरली आहेत, तर ह्या रंगभूमीची जी नाळ आहे ती त्यांची नक्कीच जोडलेली असणार आणि खूप चांगला नाट्यप्रयोग मला बघायला मिळेल असं मला वाटते. तर माझ्यातर्फे या नाटकाला खूप खूप भरभरून शुभेच्छा. या नाटकाचं जे टायटल सॉन्ग मला गाण्याचं भाग्य मिळालं त्याबद्दल मी मंदार पाटील आणि माझा मित्र प्रदीप गोगटे यांचे खूप खूप आभार मानतो. याच्या सुरुवातीच्या ज्या ओळी आहेत त्या मांडण्याचा मी प्रयत्न करतो. नानांच्या व्रतात बघा शिंकली माशी अशी, नानीला म्हणतात अग अग ये माशी, मंदियान पक्यान सारी केली आकाशी, मुखातून आल्या शिव्या देशी विदेशी, रावणाला कसली एकादशी, रावणाला कसली एकादशी, बोला सौजन्याची ऐशी तैशी, सौजन्याची ऐशी तैशी, बोला सौजन्याची ऐशी तैशी, ऐशी तैशी, ऐशी तैशी. हा, thank you. डॉल्बीवाल्या म्हणजे मी गोदरेजमध्ये सर्व्हिसला होतो आणि तिथे काय नाटकात काम करायची आम्हाला परमिशन नव्हती. ते पारशी लोक म्हणायचे, ते शाला एक तो नाटका कर नाही तर ते कामा कर. ते मग म्हणजे पक्क आपल्या हातातलं द धरून प पळत्याच्या मागे लागायचं. ते मला आमच्या स्वतःच्या घरच्या परिस्थितीनुसार मला जमलं नाही, म्हणून मी नोकरी कंटिन्यू केली. पण नोकरीतून जो रिटायर झालो तर मी प्रायोगिक नाटकातून वगैरे असं कामं करायचो. नोकरीतून रिटायर दोन हजार तेरा साली झालो आणि मला मोरूची मावशी नाटक मिळालं, भरत जाधव बरोबर. आणि ते नाटक करत असताना मला अजय अतुल यांचा फो फोन आला. ते मला दहा बारा दिवस शोधत होते. तर त्यांनी मला सांगितलं की आम्ही आमच्या लहानपणी काठीने घोंगडं घेऊ द्या की र मला बी जत्रेला, जे ओरिजिनल शायरी निवृत्ती पवारांचं आहे, गाणं आहे, ते गाणं त्यांनी ऐकलं होतं. आणि त्यामुळे जेव्हा कधीतरी आपण म्युझिक देऊ तेव्हा ह्या गायकाला आपण घ्यायचं. आणि त्यांनी मला शोधलं आणि माझ्याकडून ते गाणं म्हणून घेतलं. ह्या काठीने घोंगडीची आख्यायिका अशी आहे आख्यायिका अशी आहे की ते गाणं जे माझं खूप फेमस झालं. मी माझ्या स्टाईलने गायचो, शाहिरांच्या पद्धतीनं नाही, पण एका प्रयोगाला शाहीर पण स्वतः आले होते. त्याने मला उभं राहून वन्स मोर दिलं आणि म्हणालं, वा पोरा, माझ्या गाण्याला चार चांद लावलीस, असं त्याने मला एक आशीर्वाद दिला. आणि त्याने मला खूप माझ्या आयुष्यात, आणि मला असं वाटलं नव्हतं की माझ्या वयाच्या साठ्या वर्षी मला ह्या गाण्यामुळे दुसरं कुठलं तरी चांगलं गाणं गाणं मिळेल की ज्या गाण्याने मी वर्ल्ड फेमस होईन. हे जवळजवळ मी त्यांना म्हणालो अजय अतुलना की मी जवळजवळ तीस वर्षापूर्वी गायलो आहे. <clears throat> तर तेव्हा माझा आवाज वेगळा, आता आवाज वेगळा. तर मला म्हणाले, अरे आम्ही नागेशजी आम्ही जोहरी आहोत, आम्ही हिऱ्याची पारख करतो, फक्त आम्ही दाखवलेल्या विश्वासाला जागा म्हणजे झालं. अरे बापरे, मला तर आणखी टेन्शन आलं. पण परमेश्वराच्या, नटेश्वराच्या आशीर्वादाने आणि रसिक मायबाप प्रेक्षकांच्या आशीर्वादाने ते ना गाणं खूपच चांगलं झालं. आणि ते गाणं करताना मला खूपच मजा आली. त्यानंतर दुसरं गाजलेलं गाणं म्हणजे I want turmeric on every body, तर ते अमित राजने त्याचं म्युझिक दिलं होतं. तर ते गाणं गायलं तेव्हा मी त्याला विचारलं, अरे काय रे, तू मलाच का म या गाण्यासाठी निवडलं? कारण त्यांची मित्रमंडळी म्हणजे आदर्श वगैरे सगळे, त्यांचा तो गोतावळा आहे सगळा सगळा चांगला. आणि आदर्श पण या रेकॉर्डिंगच्या वेळी आला होता. त्याने मग सांगितलं काय, अण्णा तुम्ही हे गाणं तुम्हीच गायचं, कारण का मला या गाण्यासाठी आदर्श पण चांगला गायला असता, पण मला या गाण्यासाठी एक्सप्रेशन्स पाहिजे होते जी तुम्ही दिले, त्यासाठी महत्त्वाचं. आणि मग म्हटलं मग का काय रेफरन्सने तुम्हाला बोलवलं? तो ऑफकोर्स डॉल्बीवाले असं त्यांनी सांगितलं. मला कुठे म्हणजे कुठेतरी ह्या अजय अतुलनी सरांनी मला सांगितलं होतं की नागेशजी बघा, ह्या एका ना गाण्याने तुमचं भाग्य उजळेल. आणि वयाच्या साठ्या वर्षानंतर तसं मी म्हणतोच, there is no retirement. तर माझ्यासाठी हे गाणं खूपच म्हणजे माइलस्टोन ठरलं. आणि खऱ्या अर्थाने मी खूप गा त्याच्या आधी शंभर एक गाणी गायली होती. मला एकदा अरविंद हळदीपूर जे प्रसिद्ध हे वा बेस गिटार वाजवतात, ते म्हणाले, काय हो इकडे या.
तुम्ही होते कुठे इतके दिवस? तर मी म्हटलं का हो, नाही ह्याच्या अगोदर तुम्ही काय तुम्ही गाणी म्हटली नाहीत का? मी म्हटली म्हटली ना, खूप म्हटली. मग एवढे फेमस नाही नाही त्यावेळी मला अजय अतुल भेटले नाही असं मी त्यांना विनोदाने म्हणालो. पण ख खरं आहे, वयाच्या साठ्या वर्षानंतर मी डॉल्बीवाला गायलं आणि मी खूप फेमस झालो. आणि आपल्या मायबाप रसिक प्रेक्षकांच्या आशीर्वादाने माझी उत्तरोत्तर प्रगती सुरू आहे. किंवा प्रगती होते की नाही हे तुमच्याच हातात आहे. तर तुमचे आशीर्वाद असेच माझ्या डोक्यावर राहून द्या ही परमेश्वराच्या चरणी आणि नटेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. Thank you.
नानांच्या व्रतात बघा शिंकली माशी अशी, नानीला म्हणतात अग अग ये माशी. मंदियान पक्यान सारी केली आकाशी, मुखात नियाल्या शिव्या देशी विदेशी. रावणाला कसली एकादशी, रावणाला कसली एकादशी बोला. Saujanyachi Aaishi Taishi, सौजन्याची ऐशी तैशी बोला.
Saujanyachi Aaishi Taishi, सौजन्याची ऐशी तैशी.